तर नमस्कार मित्रांनो, सकाळपासून आज जे सोलापूर टाइम्स आहेत, सोलापूर टाइम्सवर जे काही न्यूज येत आहे ते तुम्ही तर ऐकलेच असेल की जे MHSET आहे, म्हणजे महाराष्ट्रातली जी सेट परीक्षा आहेत, MH जी सेट पेपर आहे तो सेट पेपर लीक झाला याची बातमी आपल्याला पाहताना दिसते. तर इथं काय म्हटलेलं आहे, तर ही जी न्यूज आहे ती एकदम खरी आहे, ती आहे सोलापूर टाइम्स यांची न्यूज आहे, जे की पेपर जो आहे तो फूट झाला. तो काय म्हणतो, सेट परीक्षा धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग. हे कॉल रेकॉर्डिंग कुणाची आहे, कुणी केली होती ते आपण बघूया. त्याच्यानंतर आहे सेट एक्झाम, त्याच्यावर सखोल चौकशी होणार का नाही, तर सेट परीक्षा 2024च्या आधीच फुटलेले आहेत असं म्हणतात. तर मला काही विद्यार्थ्याचे मॅसेज आले होते. हे बघा, हे विद्यार्थ्याचे मॅसेज आहेत. विद्यार्थी थोडे घाबरले आहेत, ते म्हणतात की इतक्या दिवस आम्ही अभ्यास करतोय आणि आता पेपर फुटलेला आहे, तर हे काय खरं आहे का नाही? हे जे कॉल रेकॉर्डिंग केले ते कॉल रेकॉर्डिंग कुणाची आहे, तर हा जो व्यक्ती आहे त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे, त्याचं नाव बी इथं दिसतंय आपल्याला. इथं त्याचं नाव आहे तानाजी डोईफोडे म्हणून नाव काहीतरी आहे. तर हे काय न्यूज आपण खरी आहे का खोटी आहे हे जाणून घेऊया. तर चला बघूया आपण त्याच्याविषयी थोडी माहिती सांगतो तुम्हाला. तर हे जी न्यूज आहे तर ही आहे सोलापूर टाइम्सची. सोलापूर टाइम्सनं जे आहे ते MHSET जी पेपर आहे तो MH सेटचा पेपर लीक झाला आहे अशी न्यूज दिलेली आहे. पण ही जी न्यूज आहे ना, हो का, हे दिसते न्यूज, तर हे सोलापूर टाइम्सची न्यूज आहे. तर ही खरी आहे का नाही, तर ही जी आहे ती 100% न्यूज खरी आहे, 100% न्यूज खरी आहे. त्याच्यामध्ये कॉल रेकॉर्डिंग आहे, ते तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल किंवा यूट्यूबला दुसरीकडे भेटू जाऊ शकते. आपण जर टाकली तर तो कॉपीराईट इश्यू येतो. त्याच्यामुळे ही जी न्यूज आहे ती न्यूज 100% खरी आहे. पण त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे तर 3.5 लाख रुपये, किती 3.5 लाख रुपये दिले तर ते म्हणतायत की पेपर 1 आणि पेपर 2, जो कोणता तुमचा पेपर 2 असेल तो पण आणि पेपर 1 पण, याचे तुम्हाला क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड केले जातील. काय हे जे जे आहे ते क्वेश्चन पेपर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल त्याला असं त्यांनी सांगितलं. त्यासाठी किती 3.5 लाख रुपये द्या म्हणतात. पण आणखीन ही पेपर लीक झालेला नाही आहे. ते काय म्हणतात की 24 तासाच्या आत तुम्हाला पेपर भेटेल म्हणतात. हे जे आहे ते आता जे कोणी माणसं असणार आहेत ना, हे माणसं सध्या जे सेट पेपर काढतात ना त्या प्रशासनामधलेच माणसं असणार आहेत, त्यांच्याकडून ही कॉल रेकॉर्डिंग लीक झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये काळजी घेण्याचं काय म्हणजे तेवढं घाबरण्यासारखं नाही, कारण की आणखीन पण आपल्याकडे 5 दिवस बाकी आहेत. 5 दिवस किती, 5 दिवस आणखी बाकी आहेत. आणि यांनी सांगितलं की 24 दिवसापूर्वी क्वेश्चन पेपर भेटेल म्हटले तर, त्याच्यामुळं आत्ता सध्या काही यांच्याकडे क्वेश्चन पेपर नाही आहेत. हे जे क्वेश्चन पेपर आहेत तर ते 24 तासाच्या आधी फुटतील, भेटतील म्हणतात. मग आता जे आहे ते हे बघा, इथं तुम्हाला फोटो आणि कॉल रेकॉर्डिंग दिसतंय. तर त्याच्यामध्ये हा व्यक्ती आहे, त्याचं नाव दिसतंय बघा तुम्हाला. तर याचा कॉल, यानं कॉल केलेला आहे की याच्या कॉलवर तुम्ही जर नंबर केला तर तो म्हणतोय की तुम्हाला 3.5 लाख रुपये जर दिले तुम्ही, 3.5 लाख रुपये जर 3.5 लाख रुपये जर तुम्ही दिले तर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2चे क्वेश्चन पेपर दिले जातील. पण ते कधी केले जातील म्हणतात, तर ते दिले जातील तुम्हाला 24 तास आधी हे क्वेश्चन पेपर दिले जातील. आणि त्यांचं म्हणणं असं पण आहे की तुम्ही आधी एक्झाम द्या, पेपर 1 आणि पेपर 2 जी 15 जूनला आहे, कधी आहे बघा इथं आहे 15 जूनला, ती 15 जूनची एक्झाम द्या. एक्झाम दिल्याच्या नंतर तुम्ही मला 3.5 लाख रुपये द्या म्हणतात ते एक्झाम दिल्याच्या नंतर. तर त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्याने असा बी क्वेश्चन विचारला होता की जर आम्ही पैसे घेऊन जर आम्ही गेलो पळून तर तुम्ही कसंही करणार? तर त्या जो व्यक्ती आहे कॉल रेकॉर्डिंगवरला त्यानं काय म्हणतो की पेपरला जाण्यापूर्वी आम्ही तुमची 2 ओरिजिनल डॉक्युमेंट घेणार म्हणतात, आणि ते ओरिजिनल डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला कधी प्रोव्हाइड करणार, ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागेल, तुमचं लिस्टमध्ये नाव येईल, त्यावेळेस आम्ही तुम्हाला ते 2 डॉक्युमेंट आहेत ते 2 डॉक्युमेंट देऊ आणि नंतर तुमच्याकडून आम्ही 3.5 लाख रुपये घेऊ म्हणतात. पण आता कसं आहे माहिती आहे का, प्रशासनाला ह्या गोष्टी कळालेल्या आहेत. ही न्यूज आधीच 5 दिवस आधीच बाहेर आलेली आहे, त्याच्यामुळं कसं आहे प्रशासन काही ना काही पाऊल उचलणारच आहे. तुम्ही एवढी काळजी करू नका, कारण की कसं आहे आता सध्या जो विद्यार्थ्याचे मला भरपूर मॅसेज आलेले आहेत, हे बघा विद्यार्थ्याचे मॅसेज आलेले आहेत. नमस्कार सर, अत्यंत तळमळीने तुम्ही आम्हाला सर्व गोष्टी प्रोव्हाइड करता, म्हणजे आणखीन पण आहे तिथं मी काय थोडे स्क्रीनशॉट टाकलेले आहेत. तर विद्यार्थी तुम्ही इथं आता विद्यार्थी भरपूर नाराज आहेत, तर नाराज असण्याची काही गरज नाही आहे, कारण की आणखी 5 दिवस बाकी आहेत आणि 5 दिवसाच्या आधीच हा प्रकार उघडकीस आला आहे. तोपर्यंत जे सेटमधले प्रशासनातले जे अधिकारी आहेत कोण आहे कोण नाही याची आता चौकशी 2-4 दिवसात पूर्ण होईल. पूर्ण होऊन जे हा जे प्रकार आहे तो एकदम बंद केला जाईल, कारण की याच्या आधी पण क्वेश्चन पेपर लीक झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. पर आता कसं सध्या इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, तर सध्याच्याला क्वेश्चन पेपर लीक झालेले नाही आहेत. ते काय म्हणतात तर 24 तास आधी तुम्हाला क्वेश्चन पेपर दिले जातील असं म्हणते. तर म्हणजे आत्ता तरी क्वेश्चन पेपर लीक झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे जे विद्यार्थी नाराज होत आहेत यांनी नाराज होण्याच्या काही गरज नाही आहे. जो आपला अभ्यास चालू आहे तो अभ्यास चालू राहू द्या, आणखीन 5 दिवस आहेत, खचून जाऊ नका. कारण की काही विद्यार्थ्यांचे खूप खूप मॅसेज आलेले आहेत मला की सर कसं करायचं काय करायचं, आपण एवढा लेक्चर घेतोय, अभ्यास करतोय आणि बाकीचे विद्यार्थी आहेत ते 3.5 लाख रुपये देऊन पेपर घेणार, ते पास होणार. तर असा काही प्रकार होणार नाही, कारण की आपल्या प्रशासनावर आपला विश्वास ठेवा. कारण की ही गोष्ट जी आहे ती ही गोष्ट आपल्याला किती आधी 4 दिवस आधी कळालेली आहे, त्याच्यामुळं प्रशासन कुठलं ना कुठलं पाऊल उचलणार आणि ही जी घटना आहे ही घटना तिथल्या तिथं संपवणार, याचा मला 100% भरोसा आहे. त्याच्यामुळं काही काळजी करू नका, तुम्ही आपापल्या अभ्यासावर फोकस करा. तर कसं आहे, ह्या ज्या गोष्टी करतायत ना, ह्या गोष्टी जे प्रशासनामधले वरिष्ठ अधिकारी तर काय ह्या गोष्टी जास्त करणार नाहीत, तर प्रशासनामधले जे क्लर्क वगैरे आहेत ते क्लर्क यांच्या थ्रू ह्या गोष्टी झाल्या आहेत. पण हे जर अशा जर गोष्टी बाहेर उघडकीस आल्या तर कसं होणार आहे, आता ही न्यूज लवकरच कळाल्यामुळं चौकशी तर 100% आता होणारच, ही चौकशी होणार. जर त्याच्यामधले जर एकाचंही नाव बाहेर आलं तर कसं होणार आहे की यांच्यावर कारवाई होणार आहे. ह्यांच्यावर कारवाई झाली म्हणजे ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांवर कारवाई होणार. आणि पेपर तर आपला जर जास्तच कठीण झालं म्हणजे जास्त जर ह्या गोष्टी जर उघडकीस नाही आल्या तर पेपरचा आणखी कन्फर्म सांगू शकत नाही आपण, होईल ना होईल. तर तरी पण आपण 15 जूनच्या हिशोबाने अभ्यास करू आणि चालत राहू, कारण की हे जे आहे ते 2-3 दिवसामध्ये कोण व्यक्ती आहे आता जो आपल्याला इथं पाहिलंच असेल तुम्ही, हां इथं बघता बघा हा व्यक्ती कोण आहे काय नाही, तर का इथं तुम्हाला नाव दिसतं ह्याचं, संतोष डोईफोडे म्हणून हा व्यक्ती आहे. तर प्रशासनानं आता कसं आहे, प्रशासनापर्यंत ही न्यूज गेलेली आहे, त्याच्यामुळे प्रशासन काय करणार आहे, प्रशासन आता हा जो व्यक्ती आहे प्रशासन काय करणार आहे, तर हा जो व्यक्ती आहे कोणता, संतोष डोईफोडे म्हणून हा व्यक्ती आहे, याचा पत्ता काढतील, काय गोष्टी खऱ्या आहेत काय नाही हे उघडकीस येईल. जर ही कॉल रेकॉर्डिंग बाहेर आली नसती, कोणती जर ही कॉल रेकॉर्डिंग जर ही बाहेर आली नसती तर मग हा प्रकार घोटाळा होऊ शकला असता. पण आता कसं झालेलं आहे, ही जी रेकॉर्डिंग आहे ना, ही रेकॉर्डिंग बाहेर आल्यामुळे हा जो प्रकार होणार आहे तो टळू शकतो. टळेलच असं काय सांगता येत नाही, पण तो निदान 90% तरी कसं होणार आहे, निदान 90% तरी हा जी प्रकरण आहे हे प्रकरण टळू शकते. का तर ही जी कॉल रेकॉर्डिंग आलेली आहे याच्यावरून पोलीस प्रशासन याची माहिती घेणारच, काय चौकशी करणार, कोणत्या गोष्टी खऱ्या आहेत कोणत्या गोष्टी चुकीच्या आहेत, या गोष्टी आता प्रशासन जो आहे तो चौकशी करणारच आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जे विद्यार्थी जे आहेत की जे खचून जात आहेत की पेपर होणार का नाही होणार, आपण एवढा अभ्यास करतो आणि या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात, तर काही सहित काळजी करू नका, तुम्ही प्रशासनावर विश्वास ठेवा. ते 100% जे गोष्ट आहेत ना, तर 100% प्रशासन आपला जागरूक असणार आणि हे जी गोष्ट आहे या 2 दिवसातच ह्या गोष्टीचा पर्याय उघडकीस येणार की ह्या गोष्ट न्यूज खरी आहे का नाही. हां, इथं तरी एवढं आहे की ही जी न्यूज आहे ही न्यूज 100% खरी आहे, कारण की ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे त्या विद्यार्थ्याने केलेली आहे, ह्या विद्यार्थ्याने करून सोलापूर टाइम्स आहे, सोलापूर टाइम्सला रेकॉर्डिंग पाठवलं आहे. त्यामुळे सकाळपासून हे सोलापूर टाइम्स या न्यूजवर ही जी न्यूज चॅनलवर सकाळपासून ही जी घटना आहे ती व्हायरल होत आहे. पण असं काय होणार नाही आहे, कारण की ही जे आहे ते कॉल रेकॉर्डिंग सापडल्यामुळं हा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला लवकरच ताब्यात घेतील आणि जे काय प्रकार असेल तो उघडकीस येईल. त्याच्यामुळं कसं आहे, तुम्ही कुठून खचून जाऊ नका, तुम्ही फक्त आपल्या अभ्यासावर लक्ष ठेवा. कसं आहे तर तुम्ही फक्त अभ्यासावर लक्ष ठेवा, काय खचून जाऊ नका, कारण की जो पोलीस प्रशासन आहे, पोलीस प्रशासन काही ना काही गोष्टी ह्याच्यावर करणारच, त्याच्यामुळं जास्त टेन्शन घेऊ नका ना, आपापल्या अभ्यासाला तुम्ही सुरुवात ठेवा. तर याच्याबद्दल जर काही अपडेट असेलच तर लगेच आपण तुमच्याशी शेअर करू. जर त्यांच्यामध्ये काय उघडकीस आलं की पेपर 15 तारखेला 15 जून जो आहे 15 जूनलाच होणार का पेपर पुढे जाणार, ह्याच्याबद्दल जर का काही युनिव्हर्सिटीनं जर काही नोटीस पाठवली तर ते तुम्हाला मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. त्याच्यामुळं काय टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या अभ्यासावर फोकस करा. ज्या काही गोष्टी असतील ते प्रशासनाने हे हँडल करून घेतीलच. तशी काही न्यूज आली तर मी ती न्यूज तुमच्यापर्यंत 100% पोहोचवतो. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊच नका. जे जे विद्यार्थ्याचे मॅसेज आलेले आहेत की सर कसं होईल, काय नाही, हे कसा प्रकार आहे, काय नाही आहे. आता हे विद्यार्थी मला पण समजतं की विद्यार्थी खूप नाराज झालेले आहेत या घटनेमुळे. तर तेवढी काय नाराजी व्यक्त करू नका. आपला जो 100% आहे तो आपण 100% आपल्या अभ्यासावर देऊ. बस एवढंच म्हणायचं मला, बाकी काय टेन्शन म्हणायचं म्हणणं नाही आहे. त्याच्यामुळे चला, जर काही नवीन अपडेट असेल तर नवीन अपडेट मी तुम्हाला कळवतोच.